अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना शहापूर येथील तलाठी आणि कोतवाल असे दोघे जण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यामध्ये रंगेहात सापडले. गणेश विष्णुपंत सोनवणे वय 32 राहणार मगदुम कॉलनी जयसिंगपूर असे तलाठ्याचे नाव असून नेताजी केशव पाटील वय 45 राहणार मसोबा रोड दर्गा गल्ली शहापूर असं कोतवालाचं नाव आहे. ही कारवाई स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर परिसरात करण्यात या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबतची अधिक माहिती अशी, तक्रारदाराने वारस नोंद करण्यासाठी शहापूर तलाठी कार्यालयात कागदपत्रे दिली होती. कागदोपत्री नाव नोंदणीसाठी तक्रारदार शहापुराचे तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील यांच्याकडे पाठपुरावा करत होते. या नोंदीकरता गट नंबर 729 हा ब्लॉक असलेला गट खुला करण्यासाठी कोतवाल पाटील यांनी तलाठी सोनवणे यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती तक्रारदाराने सुरुवातीला 10,000 रुपये आणि काम झाल्यानंतर उर्वरित रक्कम देण्याचे ठरले होते. तर लाच मागितल्याबद्दल तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोर्टलवर 3 नोव्हेंबर रोजी तक्रार नोंदवली होती. त्या अनुषंगाने Kolhapur लाचलुचपत विभागाच्या पथकाने 2 दिवसांपूर्वी तलाठी कार्यालयामध्ये शहानिशा केली होती. गुरुवारी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर नजीकच्या चहा टपरीवर तक्रारदाराकडून 10,000ची लाच स्वीकारताना तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांना पथकाने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगुले सहभागी झाले होते. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईनंतर तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांच्याही घरांची झाडाझडती घेतल्याचे सांगण्यात आले. दोघांही संशयितांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आणल्यानंतर हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील गावातील तलाठी आणि संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये गर्दी केली होती.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.